श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थी खूप विशेष आहे, कारण आज वर्षातील शेवटची ही संकष्टी चतुर्थी आहे. तर आज संध्याकाळी आपल्याला अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आपल्या घरासाठी, आपल्या घरातील हे जे काही दोष आहेत, नकारात्मक शक्ती आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, नजर दोष आहेत, हे सर्व दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. संकष्टी चतुर्थी हे गणपती बाप्पांचं व्रत आहे. प्रत्येक घरामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. गणपती बाप्पांची सेवा करणं, त्यांची पूजा करणं हे प्रत्येक घरामध्ये महत्त्वाचं मानलं जातं, कारण हे गणपती बाप्पा जे आहेत तर ते सर्वांचेच लाडके दैवत, आराध्य दैवत मानले जातात. तर संकष्टी चतुर्थी दिवशी ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात, जसं की आता पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, एकादशी असेल, संकष्टी चतुर्थी असेल, विनायक चतुर्थी असेल, या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं फळ हे आपल्याला 100% मिळत असतं. कारण त्यावेळेस असेही काही तत्व असतात, ते तत्व पृथ्वीतलावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. हे तत्व आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप महत्त्वाचे असतात. तर त्यासाठीच या तत्वांचा पूर्णपणे परिणाम आपल्या घरावरती व्हावा, हे जे काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे ही पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळावी, आपल्या घराला मिळावी, आपल्या मुलांना मिळावी, यासाठी आपण ह्या ज्या गोष्टी असतो तर ते करत असतो. त्यामुळे ना काय होतं तर आपल्या घरातली नकारात्मक शक्ती ही नष्ट होऊन जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये वाढत असते. तर त्यासाठीच आज संध्याकाळी आपल्याला काय उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, तुम्हाला काय करायचं आहे या उपायासाठी, अगदी साधा आणि सोपा उपाय कधी करायचा आहे तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर करू शकता. फक्त खूप जास्त लेट पण करू नका. लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते तर त्या काळामध्ये तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, कारण त्यावेळेस आपलं घर हे पूर्णपणे पवित्र झालेलं असतं. तर 5 ते 9च्या दरम्यान तुम्ही शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्ही ह्या काळामध्येच हा उपाय जो आहे तर तो कराल. काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हे तुमच्याकडे असेल तर ते घ्या, नाही तर मग नसेल तर अगदी तुम्ही नवीन दुकानातनं विकत आणलं तरीही चालेल. त्यानंतर हे नारळ तुम्हाला घेतल्यानंतर पूर्ण घरातून आपल्याला फिरवायचं आहे. पूर्ण घरातून फिरवल्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा मग तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हे नारळ कशा पद्धतीने पकडायचं आहे तर दोन्ही हातांमध्ये पकडायचं आहे. नारळाची जी शेंडी आहे तर ती समोर असली पाहिजे आणि नारळाचा जो भाग असतो तर तो आपल्याकडे. अशा पद्धतीने हे जे नारळ आहे तर ते पूर्ण घरातून आपल्याला फिरवायचं आहे. फक्त तुमच्या घरातलं जे काही टॉयलेट आणि बाथरूम आहे तर ते सोडून द्यायचं, बाकी पूर्ण घरातून हे नारळ आपल्याला फिरवायचं आहे. गॅलरी असेल गॅलरीमधनं घरामधनं संपूर्ण ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजावरती यायचं आहे. मुख्य दरवाजावरती आल्यानंतर हे जे नारळ आहे तर ते तुम्हाला 5 वेळेस उतरवायचं आहे. तुमच्या घरावरनं हे नारळ तुम्हाला 5 वेळेस उतरवल्यानंतर श्री गुरुदेव दत्त किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. माझ्या घरातली सर्व नकारात्मक शक्ती या नारळामध्ये समाविष्ट झालेली आहे. माझ्या घरातले सर्व जे काही दोष आहेत तर ते या घरामध्ये समाविष्ट झालेले आहे. अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि हे जे नारळ आहे ते तुम्हाला तुमच्या बाजूला जाऊन म्हणजे घरापासून थोडंसं बाजू जाऊन अशा ठिकाणी टाकायचं आहे ज्या ठिकाणी झाडं वगैरे असतील किंवा कडेला, रोडच्या कडेला वगैरे जिथे कोणाचा पाय पडणार नाही, पण तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जाऊन जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा असेल अशा ठिकाणी तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते टाकायचं आहे. पण लक्ष देऊन आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने नारळ तुम्हाला फेकून द्यायचा आहे. तर संध्याकाळी हा उपाय जो आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि असं नाही की आज संकष्टी चतुर्थी आहे म्हणून तुम्ही आजच करू शकता, तुम्ही नंतरसुद्धा करू शकता. तुम्हाला असं वाटत असेल की थोडा जरी तुम्हाला परिणाम तुमच्या घरामध्ये जाणवायला लागला की आपल्या घरामध्ये थोडेसे नकारात्मक शक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे तर तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. त्यानंतर तुम्ही हा उपाय करत असताना फक्त तुम्हाला रोखणार नाही, कोणी टोकणार नाही याची काळजी घेऊन हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.